नमस्कार, kolhapuri tadka या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारी, थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावी आणि मकर संक्रांत स्पेशल म्हणून अशी ही आपण तिळाची वडी बनवतोय, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खाता येईल. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूत एकदम खुसखुशीत अशी आपण ही वडी बनवणार आहोत. चला तर recipe ला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एक वाटी फुल्ल तीळ घेतलेले आहेत. एक वाटी म्हणजे इथं 250 ग्रॅम प्रमाणामध्ये हे गावरान तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे 100 ग्रॅम प्रमाणामध्ये शेंगदाणे आहेत. आता त्यानंतर इथं मी गूळ घेतलेला आहे. गूळ मी 250 ग्रॅम घेतलेला आहे. आणि त्यानंतर पिस्ताचे काप आपण घ्यायचे आहेत थोडेफार. आणि तुम्ही इथं पाहू शकता तीळ आणि गूळ मी समान प्रमाण घेतलेलं आहे. आता तीळ आणि शेंगदाणे आपण भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता शेंगदाणे जास्त करपवायचं नाही, थोडेसे हलकेसे त्याला डाग पडले की लगेचच आपण शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्त अगदी करपवून द्यायचं नाही. खमंग असे हे शेंगदाणे भाजले की लगेचच काढून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे कुरकुरीत व्हायला हवेत एवढंच. चला तर त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. बघा थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे आवर्जून खावेत, कारण हाडे मजबूत होण्यासाठी तिळाचा वापर केला जातो आणि तीळ हे हमखास या दिवसामध्ये खावेत आणि तिळाचे तर पदार्थ हमखास बनवावेच. चला तर मकर संक्रांतीला तर आपण ही तिळाची वडी बनवतोच, पण आता पण आपण ही वडी बनवून खाऊ शकतो. केव्हाही तुम्ही ही वडी बनवून खाऊ शकता, कारण घरातील सगळ्यांनाच आवडेल अशी ही वडी आपण आज बनवणार आहोत. चला तर इथं तीळ हे खमंग असे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता थोडेसे चटचट उडायला लागले की ओळखून जायचं की तीळ आपले भाजले गेलेले आहेत. आता लगेचच आपण तीळ पण काढून घेऊया. गॅस इथं बंद केलेला आहे आता आणि तीळ आपण काढून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता त्याच ताटामध्ये मी इथं तीळ पण काढून घेणार आहे आणि लगेचच आपण हे थोडेसे 2 मिनटं आपण याला थंड होऊ देऊया आणि लगेचच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण बारीक करून घेऊया. चला इथं तुम्ही शेंगदाण्याचे जे वरची सालं असतात ती देखील काढून घेऊ शकता. मी इथं सालं काढलेली नाही. आता इथं शेंगदाणे मी बारीक करून घेणार आहे आणि लगेचच आपण तीळ पण बारीक करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा मी इथं जास्त अगदी पीठ होईपर्यंत बारीक केलेलं नाही. तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओमध्ये मी दाखवते, मी अगदी पीठ होण्यासारखं बारीक केलेलं नाही. चला तर आता थोडंसं हे गबरं गबरं ठेवलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपण लगेचच गूळ टाकायचा आहे. आता हा गूळ जो टाकलेला आहे तो 250 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ आहे. थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. आता त्यामध्ये मी एकच चमचाभर पाणी टाकणार आहे. लक्षात ठेवा जास्त पाणी ओतायचं नाही, अगदी एक चमचाभर फक्त पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण गूळ आपल्याला इथं वितळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा कोणताही पाक वगैरे बनवायची गरज नाही. थोडासा गूळ वितळला की लगेचच थोड्याशा बुडबुड्या यायला लागतात. बुडबुड्या आल्या की लगेचच आपण गॅस बंद करायचा आहे. हे मात्र लक्षात ठेवा, कारण इथं जर गूळ पुढं गेला तर वडी पडणार नाही. त्यामुळं थोडंसं बुडबुड्या यायला लागल्या की लगेचच आपलं तीळ शेंगदाण्याचं जे मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे ते लगेचच त्यामध्ये टाकायचं आहे. लक्षात ठेवा, हे टाकल्या टाकल्या लगेचच हलवून घ्यायचं, गॅस बंद करायचा आहे. इथं लक्षात ठेवायचं ही मेन टीप, ते म्हणजे गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे आणि थोडंसं हलवून झालं की लगेचच आपण पाटावरती ओतून घ्यायचं आहे. बघा इथं आता मी सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथं मी जो वड्या पाडणार आहे, जे पाट घेतलेला आहे त्याच्यावरती मी थोडंसं तूप ऑलरेडी लावून ठेवलं होतं आणि लगेचच आपण तूप अगोदरच लावून ठेवायचं आहे, कारण ही प्रोसिजर जी आहे ती फास्ट करायची आहे, कारण गूळ आहे, गूळ पुढं जाण्याची शक्यता असते आणि मिश्रण घट्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे तूप अगोदरच लावून ठेवायचं आणि लगेचच हे मिश्रण त्यावरती सेट करायचं आहे. तुम्ही जे तुमच्याकडे वडी पाडण्याचं काही साहित्य असेल तर त्याच्यावरती देखील तुम्ही पाडू शकता, पाटावरती पाडू शकता, पोळपाट्यावरती पाडू शकता, कशावरतीही तुम्ही जे वडी सेट करणार आहात त्यावरती लगेचच आपण ही वडी सेट करून घ्यायची. मिश्रण असं पूर्ण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं तुम्ही मिश्रण सेट करण्यासाठी वाटीचा पण वापर करू शकता, म्हणजे वाटीनं प्रेस करून त्याला व्यवस्थित वडीचा आकार देऊ शकता. पण मी इथं हातानंच सेट केलेला आहे आणि जे आपण पिस्त्याचे काप घेतलेले आहेत ते देखील याच्यावरती टाकायचे. तुम्हाला जर दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते देखील तुम्ही टाकू शकता. चला तर आता ही तीळ वडी बनवतोय तर तीळ तर हमखास झालेच पाहिजेत, त्यामुळे तीळ पण आपण इथं वरून थोडेसे टाकूया, कारण अतिशय सुंदर दिसतात. मी जेव्हा तीळ भाजले होते त्यातलेच तीळ थोडेसे काढून ठेवले होते, तेच तीळ मी यावरती सेट करण्यासाठी टाकलेले आहेत. चला तर अजून मिश्रण गरम आहे, गरम असतानाच आपण हे वडीसाठी कट करून ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, थंड झाल्यानंतर ही वडी कट करता येणार नाही, त्यामुळं गरम मिश्रण आहे तोपर्यंतच आपण ही वडी कट करून ठेवायची आहे. कट करायची आहे म्हणजे काढून ठेवायचं नाही, थोड्या वेळानंतर आपण हे काढायचं आहे. आता 20-25 मिनिटांनंतर मी म्हणजे हे गार होण्यासाठी ठेवलं होतं, आता थंड झालेलं आहे मिश्रण आणि थंड झाल्यानंतर आपण ही वडी काढून बघायची आहे. बघा, मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण मिश्रण काढायचं आहे, म्हणजे वडी काढायची आहे. लक्षात ठेवा, ही मात्र टीप जरूर लक्षात ठेवायची आहे. गरम मिश्रण असताना वडी काढायला जायचं नाही. वडी जेव्हा गरम असेल तेव्हा वडीचा फक्त आकार देऊन ठेवायचा आणि मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच वडी काढायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता अगदी सहज वड्या निघत आहेत. आपण ज्या पात्रामध्ये आपण ही वडी सेट केलेली आहे तिथं कुठंही चिकटलेलं नाही किंवा निसटलेलं नाही. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी वडी बनून तयार झालेली आहे आणि अगदी सहज अशी वडी ही निघत आहे. म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं सेट झालं होतं, म्हणजे व्यवस्थित तयार झालं होतं, त्यामुळं वडी आपली व्यवस्थित अशी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर अशा या सगळ्या वड्या आपण इथं काढून घेतलेल्या आहेत, व्यवस्थित अशा काढलेल्या आहेत. आणि त्यातलीच एक वडी तुम्हाला मी फोडून दाखवते, म्हणजे त्याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे, भन्नाट अशी चव लागते. थोडेसे वरून जे आपण तीळ टाकलेले आहेत ते तीळ जेव्हा खाताना आपल्याला तोंडात लागतात तेव्हा खूप सुंदर असा त्याची टेस्ट लागते, अशी भन्नाट टेस्ट लागते. चला तर अतिशय खुसखुशीत आणि मऊसूत अशी वडी झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चला तर ही सगळे आपण आता इथं वड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. बघा, तिळाची वडी बनवताना थोड्या थोड्या टिप्स ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या, म्हणजे गूळ आपण जास्त पुढं जाऊ द्यायचा नाही, म्हणजे अगदी घटसर आपण हे जे पाक आहे तो बनवायचा नाही. लगेचच थोडासा गूळ वितळला की लगेचच हे मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे आणि वडी सेट करताना लगेचच वडी काढायला जायचं नाही, वडी थंड झाल्यानंतरच वडी काढायची आहे. ह्या मात्र टिप्स लक्षात ठेवल्या की अतिशय सुंदर अशी वडी बनून तयार होते. चला तर ही वडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.